नमस्कार विशेष बातमी समोर येते येत्या पंचवीस मेला पुण्यात डिजिटल मीडिया संपादक पत्रकार संघटनेचा राज्यस्तरीय मेळावा महाराष्ट्र महागौरव पुरस्काराचे वितरण व प्रतिबिंब प्रतिष्ठानचे उद्घाटन राज्य कार्यकारिणी पुण्यातील बैठकीत निर्णय राजा माणी तोंडावर असलेल्या पावसाळ्याच्या व देशातील सद्यस्थितीच्या पार्श्वभूमीवर कोकणातील सावंतवाडी येथे होणारे तिसरे महाधिवेशन स्थगित केल्यानंतर राज्यातील प्रमुख पदाधिकाऱ्यांचा महामेळावा येत्या पंचवीस मे दोन हजार पंचवीस रोजी आयोजन करण्याचा आज येथे झालेल्या राज्य कार्यकारिणीच्या बैठकीत निर्णय घेण्यात आलाय बैठकीच्या अध्यक्षस्थानी राजा माने हे होते राज्य सचिव महेश कुगावकर सहसचिव केतन महामुनी राज्य संघटक श्यामल खरणार राज्य कार्यकारिणी सदस्य दीपक नलावडे अमोल पाटील हे उपस्थित होते सतीश सावंत विकास भोसले इकबाल शेख तेजस राऊत मुरलीधर चव्हाण तसेच पुणे जिल्हाध्यक्ष गणेश हुंबे अजिंक्य स्वामी संजय भेरे प्रशांत कटारे राजाराम मस्के आदी या बैठकीत ऑनलाईन सहभागी झाले महामेळात महाराष्ट्र महागौरव पुरस्काराचे वितरण तसेच पत्रकारांच्या मुला मुलामुलींच्या कल्याणासाठी स्थापन करण्यात आलेल्या प्रतिबिंब प्रतिष्ठानचे उद्घाटन करण्याचा निर्णय झाला पुण्यातील कार्यक्रम स्थळ व प्रमुख पाहुण्यांची नावे येत्या दोन दिवसात जाहीर केली जाणार आहेत धन्यवाद पाहत रहा सीबीएस न्यूज मराठी